Pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांचं कुटुंबियाकडून औक्षण करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत त्यांच्या आई आहेत. आई, काय सांगाल, आज मुरलीधर मोहोळ उमेदवारी अर्ज दाखल करतायत, काय भावना आहेत?
आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि मनापासून मी त्याला ओवाळलं आहे. असं सगळे ओवाळणार किंवा शंभर टक्के तो चांगल्या मताने निवडून येणार, शंभर टक्के.
एक सामान्य कार्यकर्ता ते पुण्याच्या खासदारकीचं ते आज फॉर्म भरतायत, कसं बघता?
आनंदाची चांगलं वाटते आणि त्याबद्दल जनतेचा आशीर्वाद, त्याच्यामध्ये मातोश्री माझं पण हे योगदान, शंभर टक्के निवडून येणार.
मतदार खासदार म्हणून निवडून देतील अपेक्षा आहे, विश्वास आहे?
हो, शंभर टक्के.
ताई, काय सांगाल, एक बहीण म्हणून तुम्ही कसं बघताय?
आता मला तर बोलण्याला शब्दच नाही आहेत. जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, पक्षाने जे त्याला हे केलेलं आहे त्याबद्दल खूप म्हणजे खूप त्यांचे मनापासून धन्यवाद आहेत आणि जनता शंभर टक्केच निवडून देणार हे आमची खात्रीच आहे.
एक पक्षाचा सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत करत नंतर नगरसेवक, नंतर महापौर आणि आता खासदार.
खूप म्हणजे त्यांनी त्याच्या तीस वर्षाच्या याच्यामध्ये खूप हे केलेलं आहे, कष्टाने म्हणजे हे दिवस त्यांनी आतापर्यंत आलेले त्याला यश आणि म्हणजे जनतेचाच खरं त्याला त्या पाठिंबा याच्यामध्ये.
पुण्यामध्ये प्रचाराला सुरुवात झालेली आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? तुम्ही पण सक्रिय आहात.
मतदारांचं खूप चांगलं म्हणजे आम्हाला त्यांच्या ह्याने तर अजून जास्त प्रोत्साहन होतंय, ते एवढा आम्हाला साथ देत आहेत म्हणजे त्यांचं जनतेचा तर खूपच अतिशय अण्णांवर प्रेम आहे.
निवडून येतील याची खात्री आहे तुम्हाला एक बहीण म्हणून?
अगदी शंभर टक्के खात्री आम्हाला.
ताई, काय सांगाल, आज मुरलीधर मोहोळ उमेदवारी अर्ज दाखल करतायत?
नमस्कार सगळ्यांना. खूप अतिशय उत्साहाचं वातावरण आहे सगळीकडे. मी गेली एक महिना सगळीकडे सगळ्या मतदारसंघात म्हणजे सहाही मतदारसंघात फिरून आलेली आहे आणि सगळीकडे जोशपूर्ण स्वागत आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. सगळे म्हणतायत आपणच, तुम्ही येऊही नका प्रचाराला, आपणच इलेक्शन जिंकलेलो आहोत. पण तरी पण मला वाटतं सर्वसामान्य माणसाजवळ जाऊन पोचणं.
ताई, मुरलीधर मोहोळ यांचा प्रवास एक कार्यकर्ता ते आता खासदारकीचे उमेदवार असा आहे, कसं बघता याकडे सगळीकडे?
नाही नाही, त्यांनी केलेलं काम त्याची पावती मला असं वाटतं त्यांना मिळालेली आहे.
ज्यावेळी त्यांची आरती करण्यात आली त्यावेळी ते भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं, काय भावना आहेत तुमच्या?
थोडंसं भावनिक सगळेच झालो आम्ही, कारण हा क्षण म्हणजे काय बोलावं तेही मला कळत नाही. हा क्षण पण खूप असा आनंदीमय आहे असं मला वाटतं.
काय फ्लॅशबॅक काय जातो एक एकंदरीत ज्यावेळी आता फॉर्म भरतायत ते काय डोळ्यापुढे चित्र उभं राहतं?
नाही, खूप चांगल्या प्रकारचं भविष्यातलं पुणे आतापर्यंत आहेच, पुण्यात सगळं काही चांगलंच घडलेलं आहे, पण त्यांच्या जे स्वप्नातलं पुणे आहे ते प्रत्यक्षात उतरण्याची संधी मला वाटतं या निमित्ताने मिळते आता.
पुण्यातील मतदारांचा काय प्रतिसाद आहे? तुम्ही पण प्रचारामध्ये सक्रिय आहात, काय अनुभव आहे?
नाही, सगळीकडे चांगलं वातावरण आहे, सगळीकडे उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. लोक म्हणतात बस आता लवकर तो दिवस येऊ दे आणि पुणेकर जनता ही नक्की आशीर्वाद देईल.
ह्या होत्या मुरलीधर मोहोळ यांच्या पत्नी. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.